नवीन बोल.
अब नहीं बचाएंगे बेटी, अब नहीं पढ़ाएंगे बेटी. ये साढ़े तीन साल के लड़के पर इतना बलात्कार किया वो दुश्मन ने, अगर उसे सजा नहीं मिलेगी तो हम किन्नर समाज यहाँ पर जान दे देंगे. आरोपीला सजा, आरोपीला सजा, हमारी मांगे, हमारी मांगे.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही, त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे.
आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या, गरीब आणि पाहिलं का त्यांची डोंगरामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या, बस, काहीच नको पाहिजे.
आम्हाला न्याय हवा आहे फक्त.
हे बघा, साडेतीनच वर्षाची मुलगी आहे ती, जास्त बी मोठी नाही.
लहान्याची मोठी केली त्यांनी, फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा वडिलांची आवश्यकता कशी झालेली.
माझ्या मामांची मुलगी होती ती साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
भाचींची मुलगी आमची नात आहे. आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झालाय, आमच्या नातेवर.